नमस्कार, मी आकाश झालटे, Marathi 1 News चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
संगमनेर तालुक्यातील धांदरफळ बुद्रुक येथील रतन किसन लकारे यांना अचानकपणे आलेल्या पॅरालिसिस अटॅकमुळे शरीराची एक बाजू संपूर्णपणे निकामी झाल्यामुळे त्यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. रतन लकारे व त्यांची पत्नी प्रमिला लकारे मोलमजुरी करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते. अतिशय गुण्यागोविंदामध्ये या कुटुंबाचा संसार सुरू होता. परंतु पुणे या ठिकाणी एका खासगी कंपनीमध्ये रोजंदारीवर काम करत असताना काळाने त्यांच्यावर घाला घातला. रतन किसन लकारे यांना पॅरालिसिसचा अटॅक आल्याने यांची संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झाले. घरातील कर्ता पुरुषच अंथरुणावर खेळून राहिला तर घर चालवायचं कोणी, असा प्रश्न प्रमिला रतन लकारे यांच्यासमोर उभा राहिलाय. त्यांच्या या आजारपणामध्ये घरातील सर्व जमापुंजी तसेच नातेवाईकांकडून उसनवारीने लाखो रुपये खर्च करून देखील त्यांच्या आजाराचे योग्य निदान झाले नाही. अद्यापही कर्नाटक येथे रतन लकारे यांच्यावर आयुर्वेदिक उपचार सुरू आहे. त्यासाठी त्यांना स्वतंत्र वाहन करून आपल्या गावापासून कर्नाटक येथे जावे लागते. यामध्ये मोठा खर्च येतो. परंतु आपल्या पतीला या संकटातून बाहेर काढण्यासाठी ही महिला अपार कष्ट घेत आहे. माझा पती एक ना एक दिवस पुन्हा पूर्वीसारखा बरा होईल अशी आस या माऊलीच्या मनात लागू नये. परंतु आर्थिक परिस्थिती हलाखीची असल्यामुळे प्रमिला लकारे या हतबल झाल्या. आपल्या पतीच्या उपचारासाठी सामाजिक भावनेतून समाजापुढे यावे व मला मदत करावी अशी आर्त हाक प्रमिला लकारे यांनी दिली आहे. तर या कुटुंबाला मदत करण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्यू आर कोडवरती आपली यथायोग्य मदत करून या कुटुंबाला एक हात मदतीचा द्यावा ही विनंती.
मिला रतन लकारे. मग आम्हाला मुलगा सांभाळत नाही म्हणून आम्ही चाकणला गेलो तिथं कामासाठी. ते कंपनीत गेले तर मग तिथंच अटक आला त्यांना, पॅरेलेटचा झटका झाला. तर आम्ही डी वाय पाटीलला दवाखान्यात गेलो, तिथं खर्च केला आहे, पण मग तिथं काय पैसे संपले, त्याच्यामुळं काय दवाखान्यावाल्यांनी सोडून दिलं आहे. तर मग एवढंच आहे का जनतेने ब थोडीशी मदत करावा.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.